नमस्कार मंडळी, सुजाताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काही टिप्स पाहणार आहोत, किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स. उन्हाळा वाढत चाललेला आहे. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. आहारामध्ये कलिंगड, काकडी, गाजर, ताक याचा समावेश करा. खिचडीसाठी साबुदाणा आदल्या रात्री भिजत घातला जातो, परंतु काही गडबडीत साबुदाणा भिजवायचं जर विसरलं असेल तर सकाळी कोमट पाण्यामध्ये एक तास शाबू भिजवला तर शाबू छान भिजतो आणि बनवलेली खिचडी छान मोकळी, मऊ, लुसलुशीत होते. घसा दुखत असेल तर तुळशीचा काढा बनवून पिल्याने घसादुखीला आराम मिळतो. डोसे बनवण्यासाठी डाळ तांदूळ आपण ज्यावेळी भिजत घालतो त्यावेळी त्यामध्ये दोन सुक्या मिरच्या भिजत घालायच्या आणि ते वाटण करताना त्यामध्ये त्या मिरच्या पण बारीक करून त्या डोस्याचं जे पीठ आहे त्यामध्ये मिरची बारीक करून जर घातली तर डोसे बनवले तर चवीला छान लागतात. मिरचीचा ठेचा बनवत असल्यास ज्यांना तिखट आवडत नाही किंवा कमी तिखट खातात त्यांनी मिरचीचा ठेचा बनवत असताना भरपूर कोथिंबीर आणि लसूण घालायचा. भाजलेले शेंगदाणे हे सर्व एकत्रित करून मिरचीचा ठेचा जर बनवला तर बनवलेल्या मिरचीचा ठेचा कमी तिखट बनतो. प्रवास करत असताना लहान मुलांच्यासाठी डब्यामध्ये काय बनवून घ्यायचं हे सुचत नसेल तर भरपूर गूळ घालून सांज्याच्या पोळी बनवून घ्यायच्या. बनवलेली जी पोळी आहे ती मुलं रोल करून आवडीने खातात. मेथीचा थेपला ज्यावेळी आपण बनवतो तर तो बनवत असताना दोन चमचे डाळीचं पीठ त्यामध्ये वापरायचं. बनवलेले मेथीचे थेपले छान खुसखुशीत होतात. कोणताही पदार्थ किंवा पराठे ज्यावेळी आपण बनवतो ते बनवत असताना कोथिंबीर घरामध्ये शिल्लक नसेल तर कसुरी मेथी चुरून घालायची. कसुरी मेथीचा स्वाद पराठे किंवा थेपल्यामध्येही छान लागतो. चपाती मऊ बनवावी असं सगळ्यांना वाटतं, कारण मऊ चपाती खायला छान लागते. मऊसूद चपाती जर बनवायची असेल तर चपातीसाठी लागणारे जे पीठ आहे ते भिजवत असताना सुरुवातीलाच पीठ सैलसर भिजवून घ्यायचे नाही. सुरुवातीला थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. पाच मिनटं झाल्यानंतर पुन्हा थोडासा पाण्याचा हात घेऊन पीठ सैलसर करून घ्यायचं. अशा पिठापासून ज्यावेळी तुम्ही चपात्या बनवता त्या छान मऊसूत होतात. चपातीसाठी जो अल्युमिनियमचा तवा वापरतो, काही दिवसानंतर तो तवा काळा पडतो. असा काळपट झालेला तवा जर स्वच्छ करायचा असेल तर तो तवा गॅसवरती थोडासा गरम करायचा. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एखादा चमचा घेऊन तो तवा थोडासा खरडून घ्यायचा, म्हणजे त्यावरचा जो काळपट थर आहे तो पटकन निघतो. आणि हा तवा नंतर थंड करून घ्यायचा आणि घासणीने स्वच्छ घासून घ्यायचा. तवा पांढरा शुभ्र होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनेलवरती अशाच नवनवीन टिप्स तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.